शेतकरी मित्रांनो, पाहू शकता दोन बाय सहा इंचावर टोकन केलेलं सोयाबीन आज आज रोजी तीन महिने सहा दिवस झालेले आहे. पाहू शकता सोयाबीनची काय परिस्थिती आहे. प्रत्येक झाडाला शेंगा किती आहेत हे पाहू शकता. हे पहा शेंगाची परिस्थिती काय आहे. कुठलंही झाड घेऊ शकता. हे पहा, खरंच टोकन पद्धतीचे सोयाबीन मालामध्ये जसा मोहळाचा गड्डा असतो तशा पद्धतीने झाडाची म्हणजे बी शेंगांची संख्या आहे. पाहू शकता, कुठलंही झाड घ्या. ही व्हरायटी फुले संगम आहे. मी आपल्याला दाखवत आहे शेंगा. हे पहा, बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगा आहेत. हे पाहू शकता. हे पहा झाडं कसे आहेत.